नमस्कार मित्रांनो, बघा दसऱ्याचा टाइम हाय. काय काय जण म्हणते ते, म्हणजे पहिल्या बायका म्हणते त्या लक्ष्मीचं दोरं घेतलं की लसूण लावते ती. दोरं घेतल्याशिवाय लावत नसते, काय तर असेल त्यांना माहित असेल कधी कसा लसूण उगून येतो. लसूण पण मुलकाचा महाग झालाय व, महाग झालाय. आणि म्हणलं आपण घरी लावावं, म्हणलं घरी लावला म्हणजे काय घरचं तर काय ऐकतंय वे. एक दोन पेंड्या झाल्या तर एखादी पिंडी अजून शिल्लक राहिली तर तीच लावा येते, खाया येतं या. पाव किलो न किलो ना आणून पुरत असतो वय. बघा लावलाय बघा मी काल लसूण, तरी मुळ्या धरायला लागले ते. हो बघा हो लसूण तुम्हाला दाखवती. हो याला बघा कशा बारीक मुळ्या यायला लागले ते, चिटकलं आता. म्हणजे बघा तुम्हाला दाखवते मी जरी का त्याची कांद्यावनी पाती ती वर बघा, मग तुम्हाला मी दाखवते. थोडं थोडं माळवं केलं या. बघा इथं महाग कांद्याचं बी टोचलं या. मग ही लसूण आपलं तरी खायला आता किती दिवसांनी येतोय काय माहित, पहिल्यांदाच लावलाय व. मला तर काय माहित आहे लसणाचं. आमच्या जाऊबाईनं सांगितलं आम्हाला असं असं लाव, धाग्यानं धाग्यानं लाव म्हणून सांगितलं, मग तसं लावलंय बघा. त्याला पण जवळजवळ चिटकून लावायचा नाही, चार बोटानं लावायचा, नाहीतर ते आतलं लसणाचं गड असते तर ते काय होतं शिवत येतं, म्हणजे मोठं होत नाही तर ती पण पाकळ्या पाकळ्या निसटून काढायच्या, नाहीतर आपुटच लावायचा नाही लसूण. ती एक एक पाकळीच काढून लावायची. बघा की त्यात पण कसं असतंय, ती सवळ की जरा ती पुडी उगून येत नाही म्हणते ती. कुणी काय दिलं तुला खायला? हा तेव्हा तेव्हा ही ताय ताय गेलते बघा गावाला, आले ते आता खायला घेऊन आले ते पुरीला. बघा बघा हे असलं खसखस मध्ये भाजलेलं आहे हो, तेलकट पण लय खाणं चांगलं नाही. बघा पुड्यानच घेऊन आले त्या लेकराला तेवढं इसरत नाही त्या. बघा काय खायला असू द्या, कुठं मी बाहेर जाऊ द्या, पुरीला सांभाळायचं ते काम करते त्या. तशा मनानं लय चांगले त्या व. कसं असतं बघा मोठं म्हणजे मोठं घरात असावं ते आमच्या मोठ्या जाऊबाई त्या, त्यामुळं आम्हाला समजून घ्यायचं, लेकरासनी सांभाळायचं. हो बाहेर जाते काय जा जा काकू कशी जायला वाटतं त्याला. पुरीला मात्र लय बघा बघते तुडवून जाते काय लसूण होय. ताईनं लसूण तुडवला बघा, त्यामुळे रानगट पण होऊन चालत नाही हो आता, कोंब येते आता. पाणी पण दिलंय बघा, ओलवलंय जरा, खात टाकला या. आणि मेन मध्ये बघा इथं सरपण होतं, ती जाळून त्याची राख पडलेली आहे, आणि राख टाकली ना लसूण चांगला उगून येतो म्हणते. मग या राखतच बघा तुम्हाला दाखवते तरी उकरून बघा, हे काळी काळी अशी माती झाली बघा, ही राखच आहे सगळी. लसूण तर आला तर लय जोरात येणार आहे बघा.
आणि लय भारी वाटतंय बघा. दुकानात ना आणूस तर करू तर आपल्या वरची लसणाची पात जी असते ती जरी का आपण कांडून जरी कालवून बनवलं तरी पण लय भारी होतं बघा. तरी मी तुम्हाला दाखवणारच आहे परत पुढं पुढं आल्यावर काय आपण बघूच. खरंच मित्रांनो ऐकत नाही बघा. ह्या बाई गोसावळं कसलं भारी आलं. आणि तुम्हाला तर माहितच आहे गोसावळ्याचं भजी पण करते ती आणि ही सुकं पण करते ती वा मटकीची डाळ टाकून. तुझं काय चालू आहे ग ताई सारखं कडा कडा. आणि हो का हे गोसावळा आहे बघा. तुम्हाला कारल्याचा येल पण दाखवते चला. ही कारल्याचा येल हाय. कारल्या खाल्लं की पित्त जळतं म्हणते. काय काय जणांना कारल्याची भाजी आवडत नाही, कडू लागते म्हणते. पण कारल्याचं महत्व कुणाला कळलं या? पित्त झालं की माणसानं कारलं जर खाल्लं तर पित्ताचा त्रास सुद्धा होत नाही बघा.
धरा ना.
आणि बनवायची पण ट्रॅक्टर चांगली पाहिजे. कारलं कडू होत नाही. कसं करायचं, चिंचेचं पाणी ते वापरलं, खोबरं मसाला वापरल्यावर मस्त चांगलं होतं. पण नुसतं शिजवलं की खायचं म्हणलं.